एका घनदाट जंगलात एक चपळ आणि चलाख माकड राहत होतं. त्याचं नाव मोती. एके दिवशी तो जंगलात भटकत असताना त्याला शेतात एक विहीर दिसली. विहिरीजवळ शेतकरी हताश होऊन पाणी काढत होता. पण त्याच्या डोल्याने खूप कष्ट होत होते. घामाने भिजलेला शेतकरी अस्वस्थ दिसत होता. मोतीने सगळं शांतपणे पाहिलं आणि त्याच्या चपळ डोक्यात एक कल्पना चमकली. तो फडफडत झाडावर चढला, आजूबाजूची निरीक्षणं केली आणि एका मजबूत फांदीचा शोध घेतला. फांदी तोडून त्याने खाली आणली आणि त्यावर एक दोरी गुंफली. दोरीच्या दुसऱ्या टोकाला त्याने मोठा दगड बांधला. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. मोतीने शेतकऱ्याला हसत म्हटलं, "थांब, मी काहीतरी करून दाखवतो." शेतकरी अचंबित झाला, पण मोतीचं कौशल्य पाहण्यासाठी उत्सुकही होता. माकडाने आपल्या तयार केलेल्या यंत्रणेत दोरी सोडली आणि वजनाच्या मदतीने पाणी अगदी सहज वर खेचलं. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दाटून आला. "तू तर चमत्कार केलास मोती," शेतकऱ्याने ओरडून म्हटलं. "तुझी ही युक्ती माझं काम खूप सोपं करून टाकलं." तेव्हा मोतीने हसत उत्तर दिलं, "कामाला फक्त ताकद नाही, तर डोकं पण लावायला लागतं." यावरून आपण शिकतो की परिस्थिती कितीही अवघड वाटली तरी शांत चित्ताने आणि कल्पकतेने विचार केल्यास प्रत्येक समस्या सोडवता येते.